औरंगाबादमध्ये होणाऱ्या raj thackeray यांच्या सभेला एक दिवस उरलेला आहे. आता शिवसेना आणि मनसेमध्ये शहरात poster war बघायला मिळत आहे. शहरात ज्या ठिकाणी raj thackeray यांचे बॅनर लावले गेले त्याच्याच बाजूला शिवसेनेनं पोस्टर लावलेलं आहे. पोस्टरवर बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा दुसरा कुणी असू शकत नाही असं लिहिलं गेलं आहे. या सगळ्याविषयी अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम.
1 तारखेला राज ठाकरेंची सभा आहे, त्यामुळं शहरभर फार मोठे फ्लेक्स लावलेले आहेत आणि त्या फ्लेक्सवर हिंदू जननायक असेल किंवा भगवाधारी अशा ज्या उपमा आहेत किंवा त्यांना शब्द वापरले गेले राज ठाकरेंना. कालपर्यंत शिवसैनिक शांत होते, कसल्या पद्धतीची प्रतिक्रिया नव्हती. मात्र काल उद्धव ठाकरेंनी सल्ला दिला की आता तुटून पडा, त्यानंतर मात्र आता राज ठाकरेंच्या सभेबद्दल शिवसैनिक बोलायला लागले. मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, राज ठाकरेचे बघू शकतो आपण, मोठमोठे बॅनर्स आहेत, राजसभा असेल आणि विशेष म्हणजे भगवा पताका त्याच्यावर हनुमान. आता त्याच्या तोडीस तोड शिवसेनेने सुद्धा बॅनर्स लावायला सुरुवात केलेली आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला एक बॅनर दाखवतो. या ठिकाणी बाळासाहेबांचं एक बॅनर लावलेलं आहे आणि त्या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळ ठाकरे या सम दुसरं होणे नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरे सारखा दुसरा कोणी होऊ शकत नाही अशा पद्धतीचे बॅनर्स आता अनेक ठिकाणी लावलेले आहेत. एकंदरीतच काय तर आता काल उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतर poster war असेल किंवा शाब्दिक युद्ध पेटू शकतं, कारण राज ठाकरेची सभा होईपर्यंत शिवसैनिक आणि मनसेमध्ये एक वेगळा संघर्ष पाहायला मिळू शकतो. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news 18 lokmat, Aurangabad.
औरंगाबादमध्ये.